Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी सहकारनगरमध्ये तलवारींच्या धाकाने दहशत, वाहनांची तोडफोड, अकरा जणांना अटक. सहकारनगर साईट नंबर एकशे दोन येथे दोन गटामध्ये सशस्त्र हाणामारीत तलवारींच्या धाकाने दहशत माजवून वाहनांची तोडफोड केल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी गावभाग पोलिसांनी तातडीने कारवाई करत अकरा जणांना अटक केली आहे. आरोपींमध्ये ओमकार कोरवी, आकाश कोरवी, रुपेश कदम, सुनील बारड, विनायक लांडगे, प्रथमेश पांडव, रितेश पाटील, प्रेम कांबळे, आदित्य निंबाळकर, समीर मोमीन आणि यश निंबाळकर यांचा समावेश आहे. मंगळवारी रात्री डायल एकशे बारावर मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या आरोपींना तलवारी घेऊन वाहनांची तोडफोड करत एकमेकांना शिवीगाळ आणि मारहाण केली. घटनास्थळावरून पोलिसांनी दोन लाख पन्नास हजार रुपयांची चार चाकी, पन्नास हजार रुपयांची दुचाकी आणि दोनशे रुपयांच्या दोन तलवारी जप्त केल्या आहेत. सर्व आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.